नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
फक्त एक कप उडदाच्या डाळीपासून आज आपण मस्त एकदम खुसखुशीत रसरशीत अशी इमरती कशी करायची हे बघणार आहोत. ही रेसिपी मी सुद्धा पहिल्यांदाच केली, पण हो, आकार जरी बदललेला असेल ना तरीसुद्धा चवीला मात्र अगदी अप्रतिम लागते. म्हणून ही रेसिपी तुमच्याबरोबर आज मी शेअर केलेली आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इमरती बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप उडदाची डाळ. ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण चाळणीमध्ये हे सगळं पाणी काढून थोडीशी वितळून घ्यायचं. पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही थोडं पंख्याखाली जरी ह्याला सुकून घेतली तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला पॅनमध्ये ही कोरडी भाजून घ्यायची आहे. अगदी चार ते पाच मिनटं आपल्याला ह्याला लो फ्लेमवरती छान क्रिस्पी होईपर्यंत ह्याला आपण भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला डाळ भाजायची नसेल ना तर ही डाळ तुम्ही भिजवून मिक्सरला लावलीत ना तरीसुद्धा इमरती खूप छान होते. तर अशा पद्धतीने आपण हे क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला याचं बारीक पीठ तयार करायचं आहे आणि हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने काय होतं की पिठामध्ये जर जाड कण असतील ना तर ते आपल्याला बाजूला करता येतील. त्यामुळे चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे इमरती करायला काही अडचण येणार नाही आपल्याला. तुम्ही बघू शकताय बघा, अशा पद्धतीने बघा ही जाड भरड निघालेली आहे, ते आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहे. आपण थालीपीठ करताना हे वापरू शकतो. तर अशा पद्धतीने हे पीठ मी छान चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. कढईमध्ये इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि दीड वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाक करताना आपल्याला साखरेचा एकतारी पाक तयार करायचा नाही आहे, फक्त अशी चिपचिपी झाली ना की गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि या स्टेजला ना आता आपण फूड कलर घालायचा आहे. इथे मी ऑरेंज फूड कलर घातलेला आहे, अगदी चिमूटभर घातलेला आहे मी इथे. फूड कलर घालणे हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण व्हाईट कलरची एकदम सफेद कलरची इमरती इतकी दिसायला छान दिसत नाही. थोडीशी कलरफुल असेल ना तर ती दिसायलासुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त वाटते. पाक आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा, मस्त चिपचिपीत झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इमरतीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर उडदाच्या पिठामध्ये इथे मी चार चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर मी इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं करून पाणी याच्यामध्ये घालत जायचं आहे. पाणी घालताना एकदम असं ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला ह्याच्या गुटल्या मोडत मोडत हे पातळसर असं करून घ्यायचं आहे. पातळसर पीठ न होता याच्या जर गुटल्या झाल्या ना तर गाळणीने ह्याला एकदा गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुटल्या पूर्णपणे निघून जातील. तुम्ही इथे पाहू शकता बघा, मस्त एकदम स्मूथ ह्याचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आणि थिकनेससुद्धा बघू शकता तुम्ही. आता इथे मी फूड कलर घातलेला आहे. फूड कलरसुद्धा इथे मी चिमूटभरच घातलेला आहे. आपण इथे घरी खायला करणार आहोत त्यामुळे फक्त चिमूटभर इथे मी फूड कलरचा वापर केलेला आहे. तर आता इथे बॅटरसुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि पायपिंग बॅगसुद्धा इथे आपली तयार झालेली आहे. तर इथे मी ग्लास घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अशी पायपिंग बॅग नसेल ना तर तुम्ही ना प्लास्टिकची पिशवी जरी घेतलीत तरी चालेल किंवा दुधाची पिशवी जरी घेतलीत ना तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे चमच्याने आणि टाईट असं हे बांधून घ्यायचं आहे. पाठीमागे रबर किंवा एखादा क्लिप लावलात ना तरीही चालेल, म्हणजे आपल्याला व्यवस्थित इमरती पाडता येते. आता आपल्याला हे बघा अशा पद्धतीने इथे मी क्लिप लावून घेतलेली आहे. अगदी टोक मी छोटंसंच इथे कापलेलं आहे, म्हणजे मला पातळ अशी इमरती हवी, मस्त छान अशी कुरकुरीत लागते. तुम्हाला जर इमरती थोडीशी जाड हवी असेल ना त्याचं टोक थोडंसं जाड कापलात ना तरीही चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी इमरती ही करून घेणार आहे. बघा खूपच पातळ होत आहे. आता ही इमरती मी करून घेते, नंतर मी थोडंसं टोक आणखीन मी असं कट करून घेणार आहे, म्हणजे छानपैकी इमरती आपल्या इथे थोड्याशा जाडसर तयार होतील. तळताना मात्र तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, थोडं मीडियमच आपल्याला तेल हवं आहे, नाहीतर ती इमरती लगेच करपू शकते. तर अशा पद्धतीने आपण कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत इमरती फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा आपण करता करता खूप छान पद्धतीने हे नंतर स्प्रेड होतं बघा. तर तुम्हाला जर जमत नसेल ना तर एक दोन वेळा करून बघा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाऱ्यावरती जर तुम्ही केलीत नाही इमरती तर काहीच बिघडणार नाही आणि व्यवस्थितसुद्धा होते. तर अशा पद्धतीने झाऱ्यावरतीच मी सगळ्या अशा इमरती तयार करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे अजिबात बिघडलीसुद्धा नाही. थोडीशी डिझाईनमध्ये म्हणजे शेपमध्ये थोडीशी बदल झालेला आहे, पण चवीला मात्र खूप मस्त झाले आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळ्या इमरती इथे करून घेते. आणि हो, माझ्या भावालासुद्धा इमरती खूप आवडतात, त्यामुळे मी ही रेसिपी आज त्याच्यासाठी खास बनवलेली आहे. घरी आपण जिलेबी किंवा गुलाबजामुन नेहमीच करत असतो, पण अशा पद्धतीने ही इमरती नक्की ट्राय करून बघा आणि करायला अगदी सोपी आहे. आणि अशा पद्धतीने सगळी इमरती मी इथे फ्राय करून घेतलेली आहे आणि फ्राय करता करता आपल्याला साखरेच्या पाकामध्ये सुद्धा घालायची आहे आणि गरम असतानाच हे बघा अशा पद्धतीने काढल्या काढल्याच आपल्याला साखरेच्या पाकामध्येही घालून घ्यायची आहे. अगदी दोन तीन मिनटं ठेवून द्यायचे बघा, त्यामुळे इमरतीमध्ये पूर्णपणे असा हा साखरेचा पाक पूर्णपणे याच्यामध्ये जातो बघा आणि मस्त एकदम रसरशीत आपली ही इमरती तयार होते. तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी एकदम आतपर्यंत त्याचा पाक गेलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या इमरत्या मस्त एकदम तयार करून घेतल्या. तुम्ही पाहू शकताय बघा मस्त इमरती आपली इथे तयार झालेली आहे, खाण्यासाठी अतिशय टेस्टी झालेली आहे. मस्त झटपट तयार होणारी कुरकुरीत आणि रसरशीत अशी इमरती करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.